आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार मेहकर शहरातील विविध वॉर्डमध्ये आमदार संजय रायमुलकर यांच्या निधीमधून ओपन स्पेसमध्ये कंपाऊंड वॉल व इतर सुविधा करण्यात येत आहेत. याच पार्श्वभूमीवर आस्था नगरीजवळ असलेल्या वीस हजार स्क्वेअर फूटमध्ये ओपन स्पेसच्या जागेत कंपाऊंड वॉल, महादेवाचं मंदिर व इतर सुविधा करण्यात आल्या आहेत. यासाठी शिवसेनेचे निष्ठावंत केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव व आमदार संजय रायमुलकर यांच्या जवळचे असलेले भास्करराव राऊत यांनी यासाठी केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव व आमदार संजय रायमुलकर यांच्याकडे वेळोवेळी पाठपुरावा करून या ठिकाणी वॉल, कंपाऊंड व इतर सुविधा केल्या आहेत. स्वतःच्या बोरमधून या ठिकाणी दररोज पाण्याची व्यवस्था करण्यात येत आहे. या ठिकाणी झाडे सुद्धा लावण्यात आलेली आहेत. तर एक सुसज्ज बांधकाम सुद्धा या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी घेतलेला कामाचा आढावा.
आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आपण आज आलो आहे आस्था नगरी आहे, शिक्षक कॉलनीच्या एक बाजूला आस्था नगरी म्हणून, त्याच्या बाजूला वीस हजार स्क्वेअर फूटचा ओपन स्पेस होता. त्या ठिकाणी एक परिसरातील जे नवीन वस्ती होत आहे, आजूबाजूला शेजारी पाजारी जे घरं बांधत आहे त्यांच्यासाठी एक मंदिर, महादेवाचं मंदिर आणि काही त्यामध्ये अजून सुविधा करण्याची सुरुवात हळूहळू आहे. आपले शिक्षक कॉलनीत राहणारे आदरणीय खासदार प्रतापराव जाधव, आदरणीय आमदार डॉक्टर संजय रायमुलकर यांच्या जवळचे आणि एक अनेक वर्षापासून त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करणारे शिवसेनेचे भास्करराव राऊत हे आपल्यासोबत आहेत. त्यांच्याच मेहनतीतून आमदार साहेबाकडून पाठपुरावा करून, खासदार साहेबाकडून पाठपुरावा करून त्यांनी आस्था नगरीच्या बाजूला असलेल्या ओपन स्पेसमध्ये कंपाऊंड वॉल आणि एक महादेवाचं मंदिर या ठिकाणी केलेलं आहे. असेच कंपाऊंड वॉल आणि काही सोयीसुविधा शिक्षक कॉलनी, बालाजीनगर, संताजीनगर ही जी नवीन वस्ती झालेली आहे या ठिकाणी आमदार साहेबाच्या माध्यमातून, खासदार साहेबाच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कामं चालू आहेत. आता भास्करराव राऊत आपल्यासोबत आहेत, आपण या कामाबद्दल त्यांच्याशी माहिती घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
भास्करराव, हे ओपन स्पेस होता, मग हे आपण कसं केलं, काय नेमकं?
आमच्या याच्यात आलं, लक्षात आलं की हा एवढा मोठा वीस हजार स्क्वेअर फूटचा ओपन पेज आहे आणि आमदार साहेब खासदार साहेबाच्या माध्यमातून इथं काहीतरी विकास व्हायला पाहिजे या वस्तीतून.
हम्म. हो. हो. हो.
त्यामुळं आमदार साहेबांना आम्हाला याच्यात सहकार्य केलं, खासदार साहेबांनी सहकार्य केलं आणि इथं चाळीस लाख रुपये निधी दिला.
हो. बर.
त्यातून आम्ही इथं एक मंदिर बांधलं, एक लॉन तयार केली.
बर. हं.
लहान मुलासाठी खेळण्यासाठी एक सुविधा केली, व्यवस्था केली.
हम्म.
हा.
हम्म.
आणि इथं चांगलं वातावरण आहे. इथं आम्ही मेंटेनन्स करतो.
हो.
इथं झाडं लावली, इथं लॉन लावली.
हो.
इथं परिसरातले, एरियातले सगळे लोक संध्याकाळच्या टायमाला फिरायला येतात, बसायला येतात.
बर.
या ठिकाणी या एरियाचं एकदम शो शोभीकरण झालेलं आहे.
बर, तुमचं ज्या ठिकाणी पवनसूत नगरमध्ये घर आहे, मी सुद्धा त्या ठिकाणी राहतो, तर त्या ठिकाणी सुद्धा असंच कंपाऊंड वॉल सुरू केलेलं आहे.
हा.
मग ते आमदार साहेबाच्या नि- निधीमधूनच आहे?
हा. आमदार साहेबाच्या निधीतूनच आहे.
बर, तिथं अजून काय सुविधा होणार मग?
तर आता तिथूनच्या नागरिकांना करायला पाहिजे.
हा, मंदिर वगैरे त्या शेजाऱ्या पाजाऱ्या काहीतरी.
हा. इथूनच नियोजनाची व्यवस्था आपण अ, घेतलेली आहे.
हा, इथं आस्था नगरीची.
त्यामुळे- हा, इथून आस्था नगरीची.
बर बर बर.
त्यामुळे इथं आपण देखरेख रोज झाड झूड दर्शन हे येणाऱ्या जाणाऱ्याची सेवा हे सगळं आपण इथं लॉनले स्प्रिंकलर वगैरे, झाडाले स्प्रिंकलर, झाडाले ठिबक, ही सगळी सुविधा चालू आहे.
बर. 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 हो. सुविधा चालू आहे समजा. बर, बोर बोर घेतलेला आहे की मग पाण्यासाठी?
इथं आपल्याला- आपलं बाजूला हे आहे.
हम्म.
इथून आपल्याला पाच पाचची मोटर टाकलेली आहे आपण.
बर बर.
त्यातून उन्हाळ्यात पण पाणी भरपूर राहणार आहे.
इथं म्हणजे स्वतःच बोरमधून पाणी देता तुम्ही?
त्यामुळे ते स्वतःच्या बोर.
बर.
इथं रमणीय वातावरण तयार झालेलं आहे.
हो हो म्हणजे-
या परिसरातले सगळं आता श्रावण महिन्यात इतकी प्रचंड गर्दी होती या
हम्म, हो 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 त्या मंदिराचं दर्शन घेण्यासाठी, हा, महादेवाच्या दर्शन.
मंदिरात दर्शनासाठी. महादेव.
ते होते भास्करराव राऊत आपल्यासोबत. त्यांनी अं, मेहनतीतून अं, याचा पाठपुरावा करून शेजारच्या पाजारच्या नागरिकांसाठी या ठिकाणी चांगली सुविधा केलेली आहे. धन्यवाद.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक Vidarbha Satyajit YouTube news channel व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा.